नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माही वारीत आलेल्या वारकरी भक्तांचा आनंद. सोलापूर जिल्हा, तालुका पंढरपूर आणि या पंढरपुरामध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठलाचे मंदिर आहे. या पंढरी नगरीत आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्याकरिता मोठ्या संख्येने वारकरीच नव्हे तर इतर धर्मातील जनसमुदाय मोठ्या उत्साहाने विठुरायाच्या दर्शनासाठी येत असतात. या पंढरीमध्ये आलेले भाविक चंद्रभागेमध्ये आंघोळ करूनच आपल्या लाडक्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगेत उभे असतात. या पंढरीमध्ये महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून भाविक लोक येत असतात, परंतु सर्वात जास्त लोकांची संख्या वारीमध्येच बघण्यास मिळते. या वारीचेही चार विभाजने झाले आहेत. सर्वात मोठी वारी म्हणजे आषाढी एकादशी, दुसरी वारी कार्तिकी एकादशी, तिसरी वारी माही एकादशी आणि चौथ्या नंबरवरती येणारी वारी म्हणजे चैत्रवारी. असे वारीचे चार स्वरूप असून या चारी वारींच्या वेळेस भाविक हरिनामाचा गजर करत आपल्या गावातून, शहरातून पायी चालत मोठ्या आनंदाने पंढरीत दाखल होतात. उत्साहाने आणि आनंदाने आपल्या विठुरायाचे दर्शन घेऊन आलेल्या मार्गास प्रस्थान करतात. माहीवारी निमित्त आमच्या प्रतिनिधीस वारकऱ्यांकडून मिळालेली माहिती पुढील प्रमाणे. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
या ठिकाणी
आमची नाव सांग.
आज या ठिकाणी मंगरुळ ते पंढरपूर श्री सयाजी बुवा दिंडी सोहळा एक तारखेला आमचा मुहूर्त झाला आणि प्रस्थान झालं आणि आम्ही पंढरपूरमध्ये येऊन आज या याची सांगता आहे. विविध कार्यक्रम आम्ही छानपैकी चांगलं लोकांनीही सहकार्य केलं आणि आम्ही सुद्धा सोंगी भजनाचा कार्यक्रम केला आणि आमचा हा दिंडी सोहळा अत्यंत उत्कृष्टपणे पार पडला. त्यामध्ये मोहन बुवा, विना विनायकराव, रंगा लोखंडे, बाळू साठे आणि इतर सर्व आपले दिंडीचे मालक राजांना सर्वांनी सहकार्य देऊन आणि आम्हीही सर्वांना साम सामोपचाराने घेऊन हा दिंडी सोहळा आनंदाने पार पडला. आणि असाच आता नऊ वर्ष झालं, इथून पुढेही चांगल्या पद्धतीने पार पडेल अशी पांडुरंगापाशी विनंती करतो.
अरे, आपण ज्या भूमिकेमध्ये होता, प्रेक्षकांच्या समोर आला, त्या भूमिकेबद्दल थोडीशी कल्पना कुठनं सुचली तुम्हाला?
हा,
त्याचं कुठनं त्या
कल्पना म्हणजे पांडुरंगाचीच कल्पना आहे, आमची काही कल्पना नाही. आम्ही काय कलाकार नव्हे. हा स्टेज झालं की आम्हाला पांडुरंग बुद्धी देतो, त्या पद्धतीने आम्ही करतो. कुठे शिकायला गेलो नाही, काही नाही, काही नाही.
प्रत्येक वर्षी करताय?
प्रत्येक वर्षी करतो.
काय नाव आहे त्या कलेचं सादर केलेली तुम्ही त्या कले?
भारूड का हा भारूड हा कार्यक्रम, भारूड भजन, सोंगी भजन.